नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल लोकसभेच्या उमेदवारी माघारीचा शेवटचा दिवस होता आणि त्यानंतर लगेच चिन्ह वाटप झालं. मला उमेदवारी चिन्ह म्हणून लिफाफा मिळालेला आहे आणि ह्यापूर्वी प्रत्येक गावोगावी भेटी द्यायचा कार्यक्रम आमचा चालूच आहे, पण आता उमेदवार म्हणून चिन्ह आमच्या समोर घेऊन दौरा सुरू करायचं ठरवलं. आज सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे जन्मकाळाच्या वेळेत पलूस तालुक्याच्या पुंदी ह्या जागरूक देवस्थानाला भेट देऊन आमच्या प्रचाराचे शुभारंभ औदुंबर येथे दत्ताचे दर्शन घेऊन नारळ श्रीफळ वाढवून आम्ही केलेला आहे. आज जाणून बुजून आपल्या परिसरातील जत तालुक्या मतदारसंघातील जत तालुक्याचा दौरा जवळजवळ आज 9-10 ठिकाणी आम्ही 4-5 जिल्हा परिषद गटाच्या वेगवेगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर बैठका घेणार आहे. आपला मुद्दा त्यांच्यापुढे मांडणार आहे आणि मला विश्वास वाटतो की ही जी माझी उमेदवारी आहे ही काँग्रेसच्या विचाराची उमेदवारी आहे, मात्र सर्वात मोठी म्हणजे ही जनतेची उमेदवारी आहे आणि जनतेतनं मला आग्रह झाला की तुम्ही उभारलं पाहिजे, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे. त्यामुळे किती जरी आमिष आली तरी आम्ही थांबलो नाही, आम्ही लढतोय आणि मला विश्वास वाटतोय की जनतेने ठरवले की जनतेच्या स्वाभिमान जपणारा, सांगलीची अस्मिता राखणारा उमेदवार म्हणून मला लोक भरघोस माझ्या लिफाफा या चिन्हावर बटन दाबून मतदान करतील.
जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा संपूर्ण गट तुमच्या पाठीशी आहे. काय कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळेल जत तालुक्यात?
जगताप साहेबांचा मी आभार मानतो. ते त्या पक्षात राहून सुद्धा त्यांना जाणवलं की जी धोरणं भाजपने अवलंबली, जो जातीवाद त्यांनी केला, शेवटी सांगली जिल्ह्याची जी कोण भाजपचे कार्यकर्ते आहेत ते पूर्वशाहीचे काँग्रेस विचाराचेच आहेत. जगताप साहेब ही काँग्रेसच्या विचाराचेच मूळ आहे. मात्र ह्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत वाईट वागणुकीचं धोरण हे या भाजप सरकारने आणलंय आणि त्यामुळे महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला भाव न मिळणं, शेतकरी त्रस्त आहे, भाजपवर नाराज आहे आणि ह्या सगळ्या अडचणी जे खासदार आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांच्या दिल्लीच्या लोकसभेत मुद्दे मांडायचं काम त्यांना करता आलेलं नाही आहे. फक्त इथं दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे नारळ फोडायला श्रेय घेताना आपल्या ह्या दुष्काळी तालुक्यात शेवटी लोकांना आम्ही कर्नाटकात जातो हे म्हणावं लागलं आणि सरकारला भाग पाडलं राज्य शासनाला की निधी द्यायला, तर ते राज्य शासनाच्या आलेल्या निधीचा सुद्धा मीच फंड आणला, मीच फंड आणला म्हणून ते त्या ठिकाणी वातावरण करून स्वतः मतं घ्यायचा. पण ह्या मतदारसंघात सांगली लोकसभा असेल आणि खास करून जत मतदारसंघ असेल, लोक ओळखून आहेत आणि चांगला विजय आम्हाला मिळणार.
जत तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडला आहे. 85 ट्रॅक्टरनं जत तालुक्यात सध्या पाणी पुरवठा सुरू आहे. अनेक तलाव पूर्णपणे कोरडे आहेत, जनावरांना चाऱ्याचा प्रश्न आहे. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
अयशस्वी ठरलेलं सरकार आहे, अयशस्वी ठरलेलं नियोजन आहे आणि खासदारांचं नियोजन पण अयशस्वी आहे. वसंतदादांच्या काळापासून ह्या जत तालुक्याला पाणी द्यायचं धोरण आपण घेतलेलं आहे. वसंतदादांनी 85-86 साली ह्या योजनेला मंजुरी दिली. दुर्दैवान दादांचं निधन झालं आणि ही योजना रखडली. पुन्हा 90च्या दशकात ह्या योजनेला काम सुरुवात झालं. प्रतीकदादांनी केंद्रात मंत्री असताना ह्या योजनेचा केंद्रीय योजना म्हणून या समावेश केला, मोठा निधी वर करून दिला. 2013-14 सालीच जत तालुक्यात बिरनाच्या तलावात भरून पाणी प्रतीकदादांच्या काळात आलं होतं. फक्त हे पाणी आता पुढे पोचवायचं होतं, या पाण्याचं नियोजन चांगलं करायचं होतं, पण ह्यांना ते नियोजन जमलं नाही. कुठेतरी आर्थिक व्यवहारासाठी, अडचणीसाठी हे त्या ठिकाणी पाणी वरनं कोयनेतनं खाली सोडत नाही. यांचा वट चालत नाही खासदारांचा. फक्त नाटके पाहता की जाणून बुजून ते ज्या ज्या ठिकाणी सभेला जातात त्या त्या ठिकाणी पाणी एक दिवसापुरतं सोडायचं म्हणजे काहीतरी आपल्या लोकांपुढे शांतपणे बोलता येईल असा प्रयत्न ह्यांनी केलेला आहे. जनता खुळी नाही आहे, जनता हे सगळं ओळखून आहे. तुम्हाला निकालातनं कळून येईल.
मी एका वेळी 2 पैलवानांबरोबर कुस्ती करणार आहे असं ते सध्या सांगतायत.
हे बघा, ही जी लढत आहे ही दुरंगी आहे. 20 उमेदवार रिंगणात आहेत, 18 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार असं मला वाटते. ही थेट लढत काँग्रेसच्या विचाराच्या उमेदवार म्हणजे मी विरुद्ध भाजपच्या दंडुकशाहीचा उमेदवार म्हणजे संजय पाटील काका यांच्यात आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, एक धक्कादायक निकाल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. प्रचंड मताधिक्यानं मी अपक्ष उमेदवार जरी असलो तरी ह्या महाविकास आघाडीचा विचाराचा उमेदवार असल्यामुळे प्रचंड मताधिक्याने ह्या ठिकाणी निवडून आलो तुम्हाला दिसेल.